छास खराब आहे, त्याच्यात केमिकल आहे.
नाही,
ना?
एक्सपायरी पण डेट आहे, एक्सपायरी त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग
पण ह्याच्यात केमिकल आहे का, खराब आहे का छास?
मी नाही बोलू शकत. त्यांनी फोन केला, मी त्यांना सांगितलं की खराब आहे. मी सांगितलं तुम्ही कंप्लेंट.
हा, पण तुमची जबाबदारी नाही का? तुमची जबाबदारी नाही.
नाही, मी बोलतो ना.
ते माल देतात, कोण देतात? इकडे माल हे देतात, माल हे तुम्हाला देतात, पण तुम्ही इथून पब्लिकला देता. तुमच्या दुकानातून गिऱ्हाईक घेऊन जातं ना, मग तुमची जबाबदारी आहे की नाही? उद्या कोणीतरी विष आणून दिलं तुमच्या दुकानात तर तुम्ही ठेवणार आणि ते देणार पब्लिकला? नाही देणार. मग तुमची त्यांच्यापेक्षा तुमची जबाबदारी आहे.
त्यांनी कंप्लेंट
माल जर वाईट येत असेल, खराब येत असेल तर तुम्ही तक्रार त्यांच्या कंपनीकडे केली पाहिजे, ह्यांना केली पाहिजे, तो माल थांबवला पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही काय सांगताय आता? तुमचा बोलण्याचा उद्देश काय आहे? तुम्ही काय बोलताय? मी त्याला काय करू शकत नाही, त्यांनी मला माल दिलाय. अरे त्यांनी दिलाय, त्यांनी दिलाय म्हणजे तो गुन्हेगार आहेच, त्यांनी दिलाय.
नाही, मी
पण तो माल तुमच्याकडे जर येतोय, उद्या तुम्हाला ड्रग्स, गांजा हे जर तुमच्या दुकानात आणून दिलं तर तुम्ही ठेवणार आहात का? नाही ठेवणार ना. मग तुमची जबाबदारी आहे, त्यांच्यापेक्षा तुमची जबाबदारी आहे. आम्ही जर तुमच्या दुकानातून ही वस्तू घेतो, समजा ही वस्तू घेतली, ती खराब निघाली तर आम्ही कोणाला विचारणार? ते आता माल देणारे तुम्हाला इथे आले होते.
त्यांनी मला विचारा ना, मी ह्यांना विचारलं.
हा, तुमचं काम आहे त्या कंपनीची तक्रार करणं. बरं, ह्याच्यामध्ये खराबी आहे तुम्हाला दिसतंय?
हो, आता बघितले एक्सपायरी पण नाही आणि
किती पॅकेट खोलली तुम्ही?
हे काय इथे समोर आहे बघा, तिसरं पॅकेट, हे दोन आहेत, हे समोर खोललेलं आहे आणि इथे हे सॅम्पल मी ठेवलेलं आहे बघा.
हा, ओके,
हे इथे सर्व हे छास आहेत ना, हो यांनी समोरच आहे, हे व्यक्ती आहे ना ते समोरच
हे छास आहे. हा, बरं, आता हे तुम्ही माल यांना देता, यांना पुरवता, मग तुम्ही याच्यावरती तुमचं मत काय?
मला खराब माहीत पडलं ना, मला आता आम्हाला समजा दुकान सांगितलं खराब आहे माल, तर आम्ही रिटर्न घेतो.
बरं, ह्याच्या अगोदर कधी खराब झालेलं तुमच्याकडे तक्रार आलेली का? नाही. म्हणजे तक्रार आली नाही म्हणजे त्यांनी पियाले असणार, घेऊन जाणारे लोक गेली, घेऊन गेली
हे बघ,
आता कसं माहिती आहे काय कस्टमर
असणार, पण त्यांनी तक्रार केली नाही. म्हणजे बऱ्याच लोकांना इथून तसा तो खराब माल देण्यात आलेला आहे, हे आपण नाकारू शकत नाही. आता तुमची ह्या संदर्भात तुमची तक्रार आपण जे अन्न सुरक्षा जे प्राधिकरण आहे त्यांच्याकडेही करणार, दुकानाची तक्रार करणार.
हे पकडा हे दादा, हे पकडा.
दुसरी गोष्ट, ग्राहक विवाद निवारण जे आयोग आहे त्यांच्याकडेही तक्रार केली जाणार आणि तुमच्या कंपनीचीही केली जाणार. तुमच्या कंपनीचं नाव काय?
हो,
गोवर्धन. कुठे आहे तुमची कंपनी?
कंपनी आमची कारवाई.
कुठे कुठे आहे? पार्ला ईस्टला आहे. पार्ला ईस्टला ॲड्रेस काय आहे का? मला त्याचं कार्ड द्या, तुमचं कार्ड वगैरे काय ॲड्रेस असेल तो मला द्या.
फोन लावून देऊ का?
त्या कंपनीत माल कशा पद्धतीचा आहे तोही माहिती नाही त्यांना.
ह्या दुकानावरची ह्या फिरव, हे दुकान बहुमूल्य दूध योजना म्हणजे हे ह्याचं आहे ना, आरेचं आहे ना? हा, आरेचं आहे, चांगलं आहे.
फोन लावून देऊ का?
कोणाचा?
काय बघ,
साहेबांना कंपनीचं नाव काय? गोवर्धन ना, पार्ला ईस्टला आहे.
हा त्यांचं.
त्याचं काय ॲड्रेस वगैरे आहे का?